तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं महेश गायकवाड व्लॉग्स या चॅनलमध्ये. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हसताय ना? हसायलाच पाहिजे. आणि हां, आजचा व्हिडिओ मी का काढतोय, कशासाठी काढतोय याबद्दल तुम्हाला मी सांगतोच. आणि थंबनेल तर आपण दिलेलाच आहे, त्यामुळे तुम्हाला माहीतच झालं असेल की हा व्हिडिओ कशाच्या संदर्भात आहे. तर विषय असा झाला आहे की खूप जण म्हणत होते, दादा तुमचा चॅनेल आणि तुमचे सहा के कंप्लीट झालेत, त्या सहा के कंप्लीट झालेला जो प्रवास आहे आत्तापर्यंतचा तो सगळा आम्हाला कशा पद्धतीने केलात, काय केलात, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला पण सांगा. आमचे नवीन चॅनल आहे त्याच्यासाठी आम्हाला पण थोडंफार काहीतरी त्यातून मार्गदर्शन होईल, याच्यासाठी हा आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास बनवत आहे, ज्यांचे चॅनल आहे, ज्यांनी नवीन चॅनल खोललेले आहेत त्यांच्यासाठी. तर फर्स्ट स्टेप अशी आहे की चॅनेल काढल्याच्या नंतर ना, चॅनेल ज्यावेळेस आपण काढतो, चॅनेल काढल्याच्या नंतरनं टोटली आपले जे काही व्हिडिओ आहेत ते स्वतःच्या व्हॉईसमध्ये असावेत. लाँग व्हिडिओचं म्हणतोय मी. लाँग व्हिडिओ म्हणजे मोठे व्हिडिओ जे आहेत ते स्वतःच्या व्हॉईसमध्ये, स्वतःच्या आवाजात असले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, कोणताही बॅकग्राऊंड म्युझिक जो आहे ते कॉपीराईट म्युझिक तुम्ही कोणत्याच व्लॉगला टाकू नका. ज्यांना हे म्युझिक पाठीमागं टाकायचे यूट्यूबमध्ये, ते म्युझिक, त्या म्युझिकचा ऑप्शन आहे पाठीमागचं जे बॅकग्राऊंड म्युझिक आहे ते आपण यूट्यूबहून घेऊ शकतो. विदाऊट कॉपीराईट म्युझिक जे आहे ते यूट्यूबवरती भेटतं, तेथून तुम्ही ते म्युझिक घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता तुम्ही म्हणसान की दादा स्वतःच्या आवाजात व्हिडिओ टाकायचे, त्यानंतरनं बाकीचे तर खूप लोक म्हणजे नाही का शॉर्ट व्हिडिओ आहेत, शॉर्ट व्हिडिओमध्ये तर वेगवेगळे गाणे आहेत, गाण्यांच्या ह्याच्यावर कोणी कोणी डान्स केला आहे, कोणी कोणी दादा कोंडकेंची जी भूमिका आहे त्या दादा कोंडकेच्या आवाजावर स्वतःचा म्हणजे नाही का शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे आणि तो सोडला आहे, मग त्यांना कसं काय प्रॉब्लेम काही येत नाही चॅनेलला? तर शॉर्ट व्हिडिओला असे प्रॉब्लेम येत नाही. शॉर्ट व्हिडिओ तुम्ही कशाही पद्धतीने बनवू शकता. जे काही यूट्यूबला पहिले अवेलेबल गोष्टी आहेत, समजा कॉमेडी कंटेंट असतील, इंदुलकरी महाराज आहेत त्यांचा कॉमेडी कंटेंट तुम्हाला जर घ्यायचा असेल तर त्याच्यावर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बनवू शकता. शॉर्ट व्हिडिओला कुठलेही म्हणजे यूज कंटेंट येत नाही. फक्त विषय असा आहे की तुमचा फेस असावा शॉर्ट व्हिडिओ बनवताना. तुमचा फेस असेल तर शंभर टक्के तुम्ही चॅनेल मोनोटाईज करू शकता. विदाऊट फेसचे कुठलेही व्हिडिओ काढू नका. शॉर्ट व्हिडिओ जरी काढायचा झाला तरी त्याच्यात तुमचा फेस अवेलेबल असला पाहिजे, तर चॅनेल तुमचा मोनोटाईज होतो. आणि दुसरी गोष्ट, लाँग व्हिडिओ ज्यावेळेस आपण काढतो ना त्यावेळेस स्वतःचा फेस व्हॉईस त्याच्यात असलाच पाहिजे. फेस जरी नसेल तरी व्हॉईस तरी तुम्ही तुमचा टाकायचा. विषय काय होतो माहिती आहे का, जर तुम्ही फेस आणि व्हॉईस दोन्ही पण दिला नाही, व्हिडिओ शूट केला कॅमेऱ्यामध्ये आता व्हिडिओ शूट केला, शूट केल्याच्या नंतर तो व्हिडिओ तुम्ही अपलोड करून दिला, त्याच्यात तुम्ही काहीच टाकलं नाही, तुमचा व्हॉईस नाही, तुमचा फेस नाही, तुम्ही ओन्ली व्हिडिओ काढला आणि टाकला. आता हा व्हिडिओ आपण कसा काढतो तुम्हाला सांगतो. आपण फर्स्ट टाईम ज्यावेळेस यूट्यूबर म्हणून ह्या क्षेत्रात येतो त्यावेळेस विषय काय करतो की आपल्याला लाज वाटते, म्हणजे चार माणसात गेल्याच्या नंतरनं मोबाईल धरायचा, व्हिडिओ काढायचं, लोक बघतात, लोक आपल्याला हसतात की हा काय करतोय असं तसं, त्या गोष्टीची आपल्याला कुठंतरी मनातून लाज वाटते. कसं बोलावं, काय बोलावं, ह्या गोष्टी माणूस म्हणजे मनातली मनात हे करतो, मग त्यामुळे ते धाडस होत नाही आपलं व्हिडिओ बनवण्याचं. मग त्यावेळेस आपण काय करू की ओन्ली आपण कॅमेरा भिंगवतो, कॅमेरा सगळीकडे भिंगवतो, ते कुटेज घेतो, कुटेज घेतल्याच्या नंतर ना त्याच्यात आपला फेस नसतो आणि फेस नसल्या कारणाने विषय असा होतो की नंतर ना आपण तो अपलोड करतो, त्या व्हिडिओला काहीच अडचण येत नाही, कॉपीराईट क्लेम येत नाही, काहीच गोष्टी होत नाहीत. परंतु ज्यावेळेस आपण चॅनल मोनोटाईजसाठी अप्लाय करतो, पहिल्या दोन स्टेप जे आहेत ते कंप्लीट होतात, पण थर्ड जे जी स्टेप आहे, तीन नंबरची जी स्टेप आहे ज्यातून आपण डॉलरचं चिन्ह आपल्या चॅनलला लावू शकतो, जर आपण ती थर्ड स्टेप कंप्लीट नाही केली तर डॉलरचं चिन्ह तिथं येत नाही. तर यूट्यूब काय करतं, सगळा चॅनल चेक करतं, त्याच्यात जर आपला फेस कुठल्या व्हिडिओला नसेल, जर कुठल्या व्हिडिओला आपला फेस नसेल, व्हॉईस नसेल, तर डायरेक्ट रियूज कंटेंट देतं, त्यामुळे चॅनल आपला डिमोनोटाईज होतो. आता मी ह्याच्यात डिमोनोटाईज असा उच्चार केला की तुमचा चॅनेल रियूज कंटेंट आल्याच्या नंतर डिमोनोटाईज होतो. तर डिमोनोटाईज होतो म्हणजे काय होतं, तर चा डिमोनोटाईज झाल्याच्या नंतर तुम्ही म्हणसाल की बाबा नाही का हा डिमोनोटाईज म्हणजे आपला चॅनेल बाद झाला की बाबा आपला चॅनेल आता त्याच्यावर आपण काहीच काम करू शकत नाही. पण तशा गोष्टी नाहीत. विषय काय होतो, डिमोनोटाईज म्हणजे नव्वद दिवसासाठी तुमच्या चॅनेलला रियूज कंटेंट आलेला असतो. आता हा रियूज कंटेंट आल्यावर करायचं काय, रियूज कंटेंट आल्याच्या नंतर तुम्ही सगळे व्हिडिओ चेक करायचे, ज्या व्हिडिओमध्ये स्वतःचा फेस नाही, स्वतःचा आवाज नाही, असे व्हिडिओ चेक करायचे आणि ते व्हिडिओ डिलीट करून टाकायचे. आता तुम्ही म्हणसाल ते व्हिडिओ जर डिलीट केलं त्याच्यात दादा मला पाच पाच दहा दहा तास वॉच टाईम आलेला आहे, काय काय व्हिडिओला पस्तीस तास आहेत, काय कायला चाळीस तास आहेत. मग विषय काय होतो की समजा हा व्हिडिओ, हे जे व्हिडिओ आहेत हे डिलीट केले आपण, डिलीट केल्याच्या नंतर ना त्यातला वॉच टाईम सगळा म्हणजे ॲटोमॅटिकली कमी होऊन जातो. मग हा वॉच टाईम आपल्याला पुढील काही दिवसात नव्वद दिवसात कंप्लीट करायचा आणि नंतर ना आपण रिअप्लाय त्या चॅनेलचं करू शकतो. मग त्याच्यासाठी तुम्ही पुन्हा मेहनत घ्यायची, तसेच व्हिडिओ काढायचे. फक्त नवीन यूट्यूबरला कळकळीची विनंती, ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बनवता, व्हिडिओ काढता, त्यावेळेस तुम्ही खरंच काळजी घ्या की स्वतःचा फेस आणि व्हॉईस असला पाहिजे व्हिडिओमध्ये. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला रियूज कंटेंटच्या बाबतीत सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. जरी तुम्हाला काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारत चला. तर रियूज कंटेंटचा विषय इथं क्लिअर झाला. आता दुसरी गोष्ट, खूप लोकांचं म्हणणं आहे की आपले सब जे आहेत ते कसे वाढवायचे.
आता सबचा मुद्दा असा आहे की तुम्ही वेगवेगळ्या चॅनलला व्हिजिट करा, ज्यांचे लाईव्ह चालू आहे त्यांना भेटा, लाईव्ह चालू आहे त्यांच्याशी ओळख करा. ओळख झाल्याच्या नंतरनं त्यांना म्हणा आमच्या बी चॅनलला व्हिजिट करा, बघा तुम्हाला जर आमचे व्हिडिओ वाढ आवडले तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडले तर तुम्ही नक्की आमच्या चॅनलला जॉईन करा. मग असे करत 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 तुम्ही तुमचे सब वाढवू शकता. तुमच्या चॅनलचं प्रमोशन हे तुमच्या हातात असतं. प्रत्येक लाईव्हला जाऊन तुम्ही तुमच्या चॅनलचं प्रमोशन करा. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही की आता समजा सब तर वाढतातच तुमचे, ते लोक तुमच्या चॅनलला व्हिजिट करणार. व्हिजिट केल्याच्या नंतरनं ज्यावेळेस तुम्ही तुमचं लाईव्ह चालू करता त्यावेळेस ते लोक पण तुमच्या लाईव्हला येतात. अशाने काय होतं की वॉच टाईम तुमचा कंप्लीट होतो लाईव्हच्या माध्यमातून, म्हणजे वॉच टाईम पण होतो आणि सब पण वाढतात. त्याच्यामुळे प्रत्येक लाईव्हला तुम्ही व्हिजिट करा. जोपर्यंत आपलं ध्येय कंप्लीट होत नाही तोपर्यंत लोकांना वेळ द्या, लोक तुम्हाला वेळ देतात. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा की आपण जे देऊ तेच आपल्याला रिटर्न भेटतं. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनेल खोलल्याच्या नंतर सगळ्यांना वेळ द्या, ते पण तुमच्या चॅनेलसाठी देतील. तर अशा पद्धतीने सब आणि वॉच टाईम तुमचा वाढून जाईल आणि तुमचं चॅनेल मॉनिटाईज होईल. आणि अजून असेच काही प्रश्न तुमचे असतील तर कमेंटच्या माध्यमातून मला सांगा, मी तुम्हाला त्या प्रश्नाचं नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर चला, धन्यवाद, thank you so much, bye bye.